नमस्कार, rashmicha tadka या चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीत आणि कढईमध्ये केक कसा करायचा ते दाखवते. चला मग आता आपण केक करायला जाऊया. प्रथम मी कढई घेतली आणि कढईमध्ये मीठ टाकले. मीठ हे मी वापरलेलं आहे, खूप दिवसाचं आहे, हे चालतं. मग मी हे गरम करण्यासाठी बारीक गॅस केला आहे. आपल्या केकची तयारी होईपर्यंत मीठ चांगलं गरम होतं. केकसाठी आता लागणारे साहित्य, मी अडीच वाट्या मैदा घेतला, एक वाटी तूप घेतले, दोन चमचे मोठे दोन चमचे बेकिंग पावडर घेतली आणि एक अर्धा चमचा सोडा घेतला. नाही घेतला तरी चालेल, पण चांगल्या प्रकारे फुगतो म्हणून. एक वाटी पिठी साखर घेतली, एक छोटी वाटी दूध पावडर घेतली, थोडासा एक केशरी कलर घेतला, व्हॅनिला इसेन्स घेतला आणि दोन वाट्या दूध घेतलं. जास्त लागलं तरी घ्यायचं, कमी लागलं तरी चालेल. हे माझ्याकडे केक पात्र आहे. हे केक पात्र आता आपण तयार करून घेऊ. जसं केक पात्र तुमच्याकडे लहान असेल तर दीड वाटीच मैदा घ्या, मोठ्या असेल तर अडीच तीन वाट्या मैदा घ्या. केक पात्रावर अवलंबून आहे, म्हणजे भरून होतो केक. आता आपण तूप थोडं लावू. केक पात्र तयार करून घ्यायचं. म्हणजे काय करायचं, हे पूर्ण सगळं तूप चोळून घ्यायचं सगळं. म्हणजे काय होतं, केक चिकटत नाही. पूर्ण लावायचं आणि त्यानंतर हा मैदा लावायचा सगळं, सगळीकडे लावून घ्यायचा असं. त्याला केक पात्र तयार करणे असं म्हणतात. प्रथम आपण हा अडीच वाट्या मैदा घेतला. ह्या मैद्यामध्ये काय करायचं, ही बेकिंग पावडर टाकायची. ही दोन चमचे घेतले आणि हा एक अर्धा चमचा सोडा घेतला. हा चाळून घ्यायचा. म्हणजे काय होतं, एकदम मिक्स होतं चांगलं मैद्यामध्ये. असा मैदा तीन वेळा चाळून घ्यायचा. म्हणजे बेकिंग पावडर आपण टाकलेली ना, ते एकजीव होतं, हाताने कालवलं जात नाही, पूर्णपणे मैद्याला लागतं. आता आपण बेकिंग पावडर टाकून मैदा तीन वेळा चाळला, त्यामुळे सगळं बेकिंग पावडर मैद्याला लागली. आता आपण तूप फेसून घ्यायचं. एक पाच सहा मिनटं चांगलं फेसून घ्यायचं.
मी चांगलं पाच सात मिनटं तूप चांगलं फेसून घेतलं. आता आपण पिठी साखर टाकू, परत फेसून घेऊ. ह्या फेसल्याने काय होतं, केक चांगला फुगतो, सुंदर होतो. पिठी साखर टाकल्यावरही मी पाच मिनटं चांगलं फेसलं. आता दूध पावडर टाकू. खूप छान केक होतो, तुम्ही करा आणि मला कमेंट करा कसा केक झालाय तो. आपण केलेला एक वेगळाच आनंद असतो. थोडा मी केसरी कलर टाकते, तुम्ही टाकला तरी टाका, असं पाहिजेच असं नाही. मी हे सर्व मिश्रण अगदी दहा पंधरा मिनटं अगदी फेसलं, त्यामुळं अगदी लोण्यासारखं मऊ झाले. आता दूध टाकायचं, एक वाटीभर आधी टाकायचं आणि परत एकजीव करायचं. दूधही मी टाकलं, सगळं एकजीव केलं. आता मैदा टाकायचा, थोडा थोडा टाकायचा, सगळा नाही, हळूहळू बसल असं. तुम्हाला हा केक येणार, जरूर करा, काहीही अवघड नाही. माझ्या मुलांना कसं ते क्रीम आवडत नाही वरती, नुसता केक चहात खायला आवडतो, म्हणून मी हा केक असा नेहमी करते. मैत्रिणींनो, आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे बघा. इतकं सुंदर पीठ झालंय ना, खूप छान झालंय. आता आपण व्हॅनिला इसेन्स टाकू, म्हणजे केकचा वास छान येतो. इसेन्स कुठलाही वापरा, मी व्हॅनिला वापरते. अशा प्रकारे आपलं केकचं मिश्रण तयार झालं, खूप छान झालं. आता आपण केक पात्रात घालूया. आपण आता केक पात्रात मिश्रण घातलं, थोडं आटायचं म्हणजे एकसारखं बसेल.
कढई आपली तापली आहे, मीठ पण गरम झाले. कढईमध्ये मीठ टाकलंय ना, गरम झाले. आता आपण मिठामध्ये हे पात्र ठेवू आणि झाकण चांगलं लावायचं. जड वस्तू ठेवायची चांगली. आणि अर्धा ते पाऊण तास, अर्धा तास तर अजिबात उघडायचं नाही, नाही तर फुगणार नाही. नंतर तुम्ही सुरीनी बघू शकता. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपला केक झालाय का नाही आता बघूया. मला पूर्ण एक तास लागला. वाव, काय सुंदर झालाय. आता हा एक अर्धा तास गार करायचा आणि मग आपण ताटामध्ये पालथा घालूया. अशा तऱ्हेने आपला केक तयार झाला. आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. तर असं ताट करायचं. हो, अशा तऱ्हेने आपला केक तयार झाला. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपला इतका केक सुंदर झालाय, किती फुगलाय, सुंदर झालाय. तुम्ही करून बघा आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीत सगळ्यांना घरी खायला पण पोटभर मिळणार. मी आता कापून दाखवते. इतका सुंदर झालाय ना, तुम्ही नक्की करा आणि आणि मला कमेंटनी सांगा. बाय बाय. पुढच्या व्हिडिओला आपण आता भेटूया.